Welcome to my new channel बोल channel. <laughs> Hi guys, welcome to my new vlog.
Subscribe करो.
Harsh बाप्पा गेलेला आहेत आणि श्रावण सोडायला आपण आलेलो आहे खाली. माझ्याकडे स्प्राईट आहे आणि मावशीने पानं तोडायला घेतलेत. कसली पानं आहेत का? रोज आमचे नशीब खराब असतात, बाहेर जातो त्या पाऊस पडतो, पण आज नाही पाऊस, आज नशीब चांगले आहेत. तर काय तिथे मोर पण येतात. मावशी जेव्हा कपडे धुवायला यायची तेव्हा तिला इथे मोर सापडलेला. वाव, what view. इथे सस्ता भातसा डॅमला जायला पण रस्ता आहे, तो जाऊ नंतर आंघोळीला. लिओ
मग
इकडे बघ ना.
हा.
हाय गाईज कर, हाय गाईज. <laughs> नाटक करता का? अजीब जानवर है. <laughs> चाटत तुला.
Hello guys.
Hello guys,
How are you? Welcome to my channel. बोल.
welcome to my new channel बोल channel <laughs>
subscribe करो,
subscribe.
Like करो, शेअर करो.
Hi guys, welcome to my new vlog Harsh Warghade vlogs. आपला ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे पार्टीला. श्रावण बाप्पा गेलेला आहेत आणि श्रावण सोडायला आपण आलेलो आहे खाली. माझ्याकडे स्प्राईट आहे आणि स्लाइस आहे थंडा, आणि बिर्याणी बनवणार आहेत आम्ही. माझी फेवरेट मावशी बिर्याणी बनवणार आहे मला. ती बघा माझी फेवरेट मावशी. मावशी आहे कर. हा, ती बघा माझी फेवरेट मावशी. <laughs> तर चला आता आलोय, थोडासा राहिलंय चालायला. मी आहे, मामा आहे, मामी आहे, दुसरी फेवरेट मावशी आहे, मोठी फेवरेट मावशी आहे, काका आहे, फेवरेट काका आहेत, <laughs> आई आहे. चला इथं छोटा भातसा डॅम पण आहे, त्याचे पण गेट उघडले, दाखवतो तुम्हाला. ऋतू खाली उतर. मावशीने पानं तोडायला घेतलेत. कसली पानं आहेत का
काय माहिती, मला नाही माहिती.
सांग ना. सागाची
नाही सांगा.
माहिती आहे ना, सागाची नाही काय माहित कसली पा कशाला करायला घेतलेत पण
चिकन ठेवायला.
चिकन ठेवायला मावशीने पानं काढायला घेतलेत, पण काय माहित कोणते पानं आहेत. रोज आमचे नशीब खराब असतात, बाहेर जातो त्या पाऊस पडतो, पण आज नाही पाऊस, आज नशीब चांगले आहेत. किती जंगल आहे बघा.
रुदू चला. तर काय तिथे मोर पण येतात. मावशी जेव्हा कपडे धुवायची तेव्हा तिला इथे मोर सापडलेला. आणि वरती पण एक स्पॉट आहे, तिथे आई बाबांना सापडलेले दोन मोर, दाखवेलच. आता पाय सटकायची भीती आहे, कारण की नशीब आपले खराब आहेत. दिसेल असं याला मला हलू जाऊ दे, चिकट येते. वाव what view. इथे आई त्यांचे शेत आहेत बघा. आणि इथं सस्ता भातशा डॅमला जायला पण रस्ता आहे, तो जाऊ नंतर आंघोळीला. तर आता आपल्याला जेवण बनवायच्या आधी पाऊस पूर्ण गेला, पाऊस खूप होता पण गेला. <laughs> चला आता कुठे आपल्याला काय बिर्याणी बिर्याणी बनवायची तो स्पॉट आलेला आहे आणि मला भरपूर काम आलाय. काय आला रुदू? येडा फिश. होय
छोटे छोटे
पडलो असं.
बूट राहू दे चल. तू क्या अभी आएगा एनाकोंडा रुदू को पकड़ेगा. हा तो चहा बी येईल रुदूला पकले.
अॅनाकोंडा हे ठेवते मला इथे. लिओ
मगाच काढा होता पाण्यात होता.
ओके चला स्पॉट बघू कसा आहे. थांब. आम्ही जेव्हा लहान होतो आम्ही इथेच आंघोळ करायचो. आता खूप खोल झाले, बघू काय विषय. हा बघा किती मस्त व्ह्यू येते. इथून उड्या मारायच्या. जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे गणपतीचे पण ब्लॉग आहे ते मला एडिट करायचे आहेत अजून. ते लॅपटॉप मध्ये एडिट करायचे ते घरी आहे. पहिले हा ब्लॉग येईल, नंतर ते गणपतीचा ब्लॉग येईल. तुम्ही व्ह्यू चेक करा. लिओ काय व्ह्यू आहे लिओ खोले. <laughs> <laughs> लिओ पूर्ण स्ट्रगल करतो. फाटली लिओची.
इथंच खेळ कविश दादा, तिथंच खेळ.
ते साफसफाई करायला घेतले मावशी आणि काकानी, कारण की ते बिर्याणी बनवायची. लिओची आंघोळ करायला घेतले मामानी. लिओ
जाऊ का?
साईडलो साईडलो आता साईडलो गवीस.
आजचा माझा पण
चला मी मोबाईल ठेवून येतो, मामाचा फोन आहे. आणि पण मस्त आंघोळ करतो. आणि काय बिर्याणी? अरे बा, अजून जाल पण नाही झाली. आणि वर्ष आणि माझी दुसरी फेवरेट मावशी कुठे आहे? वर्षा मावशी. हा आई बरी आहे ना?
सगळ्याच घेऊ.
ए, इकडे बघ ना.
हा.
हाय गाईज कर, हाय गाईज. <laughs> कुठे गेले का मावशी?
मॅचेस कुठे ठेवली नाही?
असं कांदा टाकलाय, अजून भात पण नाही शिजवला. शिजवू नको करे, घरी काय काम करत होतीस? चला मी जातो. काय
शो पाणी दे.
घे माझी व्हिडिओ काय.
दाबलाय का?
हो चालेल, चालू आहे ना? पियाला.
वगैरे पुढे तो हा वीस नको आता.
ओके
Thank you
काय पाहिजे बिजे काय नाही.
thank you thank you.
welcome.
Glass घेऊन ये तुझा ग्लास.
Guys आम्हाला पाण्याची म्हणजे काय गरजच नाही.
तेव्हा तेव्हा तिकडे कोळा बाबा.
हम्म आम्हाला गरजच नाही बॉटल वरून आणायला. इथं किती स्वच्छ, भरपूर स्वच्छ पाणी इथे. इथलाच पाणी पिऊ मस्त, निस्क निसर्गित पाणी. हा किती मस्त वाटतो. बाबां तिथे चिंबोऱ्याला चिंबोऱ्यावर येतात.
काय आयला
ठेव बॉटल ठेवतो, थंड राहणार.
काय स्प्राईट आहे?
ते दगडी टाकते.
स्प्राईट दिल्या मावशीने.
इथंच ठेव, इथंच.
पाण्यात ठेवून मस्त थंड राहील. इथे ठेवतो. लिओ हम्म घे ना. ए, ठेवू दे. काय करू?
ठेव, मी करतो.
हा पकड ना. <laughs> आहा, पडली. काय आला लिओ? काय आला? आई ते कपडे धुवायला बसले. आई इकडे बघ ना, ते कसं लाजते. त्यांची बिर्याणी अजून होत नाही काय. बघ बघ बघ, नको यो. इथे बघा, करा ना आता. लिओ आलो, सटकत आलाय तो. चल नाटक करतो का?
अजीब जानवर है।
कौन सा जानवर है?
अजीब जानवर है. <laughs> काटा बसला. काय आला लिओ? अजून स्प्राईटची बॉटलच लावला बसला. याकी चेंबू. हा का?